आरक्षणाची लढाई आता अंतिम टप्प्यात आली आहे. सरकारने इतर विषयांच्या भानगडीत पडू नये. सरसकट कुणबी प्रमाणपत्र आणि ओबीसी प्रवर्गातनं आरक्षण ही मराठ्यांची मागणी ठाम आहे. आता फक्त दोन दिवस राहिलेत. तुमच्या नोटिसांना घाबरून आता माघार नाही. आम्ही धमक्या देत नसतो, करून दाखवत असतो. दोन दिवसात मार्ग काढा, अन्यथा, हे शब्द आहेत जरांगे पाटलांचे. परभणीतल्या सेलू इथं जरांगे पाटलांची जाहीर सभा होती. या सभेमध्ये जरांगे पाटलांनी पुढच्या दोन दिवसानंतर काय होणार याची झलक दाखवली. एकतर सरकारचं शिष्टमंडळ हे नेहमीप्रमाणे रिकाम्या हाताने परत आले. एकनाथ शिंदेंनी फेब्रुवारीत विशेष अधिवेशन, क्युरेटिव्ह पिटिशन, शिंदे समितीच्या अहवालात चोपन्न लाख नोंदी अशा गोष्टींचा दाखला देत मराठा आंदोलन चिघळू नये म्हणून वेळ मारून नेली आहे. पण सरसकट कुणबी प्रमाणपत्र असा शब्द ना आजवर शिंदेंनी दिलाय ना तशी कधी भाषा वापरली आहे. दुसरीकडे इतर कोणत्याही चर्चा नाहीत, फक्त आणि फक्त सरसकट कुणबी प्रमाणपत्रांची भाषा ही जरांगे पाटलांनी चार महिन्यानंतर सुद्धा कायम ठेवली आहे. कुठेतरी चार महिन्यात जरांगे पाटलांच्या आंदोलनाचा जोर कमी होईल या विचारात सरकारने एक एक मागणी पूर्ण करण्याचं आश्वासन देत सप्टेंबर ते डिसेंबर असे चार महिने आंदोलन लांबवण्याचा प्रयत्न केला. पण याच वेळेचा फायदा जरांगे पाटलांनी घेत आंदोलनाची व्याप्ती वाढवली. असो, तर आता काय होणार आहे? चोवीस तारखेनंतर जरांगे पाटील अंतिम लढाई नेमकी कशी करणार आहेत? सरकार या आंदोलनातनं कसा मार्ग काढण्याची तयारी करते? ट्रॅक्टरचा पॅटर्न नेमका आहे काय? पाहूयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी आरती आणि तुम्ही पाहताय BolBhidu. यातला पहिला प्रश्न, मनोज जरांगे पाटील माघार घेतील का? तर अशी कोणतीही शक्यता सध्या तरी दिसत नाहीये. कारण जरांगे पाटलांच्या मागण्यांवरती सरकारने कोणताही ठाम निर्णय घेतलेला दिसून येत नाहीये. ना आंदोलनकर्त्यांवरील गुन्हे मागे घेण्यात आलेत, ना सरसकट मराठ्यांना कुणबी प्रमाणपत्र देण्याच्या दिशेने हालचाल चालू आहे. याउलट मराठ्यांना टिकणारं आणि इतर समाजांवर अन्याय न होऊ देणारं आरक्षण देणार असल्याच्या घोषणा या सरकारने केलेल्या आहेत. यंदाच्या हिवाळी अधिवेशनामधून कोणता तरी ठाम निर्णय मराठा आरक्षणासाठी पुढे येईल असं सांगण्यात येत होतं. मात्र फेब्रुवारीत मराठा आरक्षणासाठी स्वतंत्र असं विशेष अधिवेशन होईल, गरज असल्यास नव्याने कायदा आणला जाईल असं आश्वासन मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनी दिलंय. अर्थात ओबीसी समाजाला न दुखावता मराठा आरक्षणाचा प्रश्न मिटवणं हा किचकट प्रश्न चार महिन्यानंतर सुद्धा शिंदेंना संपुष्टात आणता आलेला नाहीये. यामध्ये दुसरीकडे जरांगे पाटलांनी देखील एक इंचही मागे न सरकता आपल्या मागण्या या ठाम ठेवलेल्या आहेत. दोन वेळा वाढीव वेळ देण्यात आल्यामुळं आता जरांगे पाटील शासनाला वेळ वाढवून देणार नाहीयेत. साहजिकच दोन्ही बाजूने तडजोड होण्याची कोणतीच शक्यता नसल्यानं जरांगे पाटील आता पुढे काय करणार हा प्रश्न प्रशासनापुढे आहे. आता पाहूयात की जरांगे पाटलांनी आंदोलनाचा पुढचा टप्पा नेमका कसा आखलाय, कसे आखायला लागलेत. आज तारीख आहे ती बावीस डिसेंबर. जरांगे पाटलांनी दिलेला चोवीस तारखेचा अल्टिमेटम संपण्यासाठी फक्त अठ्ठेचाळीस तास राहिले. मात्र असं असतानाही जरांगे पाटलांकडून आंदोलनाच्या पुढच्या टप्प्याची दिशा ही ठरवण्यात आलेली नाहीये. आजवर सभांपासून ते उपोषणापर्यंत बारीक सारीक गोष्टीची पूर्वतयारी करणारे जरांगे पाटील डेडलाईन अठ्ठेचाळीस तासांवर आली तरीही नेमकं काय करणार, कसं करणार हे स्पष्ट करत नाहीयेत. आणि याच गोष्टीमुळे नेमकं पुढे काय होणार आहे याबद्दलची संदिग्धता ही वाढत चालली आहे. अर्थात जरांगे पाटील नेमकं काय करतील हे पाहताना जरांगे पाटलांच्या आजवरच्या आंदोलनाच्या स्टाईलचा संदर्भ देखील पाहायला लागतो. अंतरवली सराटी इथं लाठीमार झाल्यानंतर आंदोलन चिघळलं. आंदोलन राज्यव्यापी झाल्याचं लक्षात आल्यानंतर मराठवाड्यातल्या ठराविक जिल्ह्यांसाठी असणारी मागणी ही वाढवत जरांगे पाटलांनी संपूर्ण मराठवाड्यातल्या मराठ्यांना कुणबी प्रमाणपत्र अशी केली. उपोषण सुटल्यानंतर मिळालेल्या वेळेचा वापर करून जरांगे पाटलांनी दौरे आखले आणि हे दौरे प्रामुख्याने मराठवाड्यात झाले. त्यानंतर चौदा ऑक्टोबरला सभा घेतली आणि पुढची तयारी केली. दुसऱ्या उपोषणात शिंदे समितीची व्याप्ती ही महाराष्ट्रभर वाढवून घेतली. सोबत उपोषण झाल्यानंतर संपूर्ण महाराष्ट्राचा दौरा आखला. अर्थात मिळालेल्या वेळेचा वापर हा सरकारपेक्षा अधिक चांगल्या पद्धतीने जरांगे पाटलांनी केला. आता या घडामोडी पाहताना तुमच्या लक्षात येईल की जरांगे पाटलांनी मागण्या मंजूर करून घेताना आपल्या आंदोलनाची व्याप्ती सुद्धा खुबीने वाढवली. पहिली शिंदे समितीची व्याप्ती वाढवून घेतली आणि मग ते मराठवाड्याच्या बाहेर विदर्भ ते कोकण असा प्रवास करायला लागले. अर्थात याच गोष्टींमुळे ग्राउंडवरून बळ मिळवण्यात जरांगे पाटील यशस्वी ठरत गेले. दुसरी दखल घेण्यासारखी गोष्ट म्हणजे ते छोट्या मोठ्या गोष्टींचे सुद्धा नियोजन लावताना दिसले. त्यामुळेच अठ्ठेचाळीस तास शिल्लक असताना सुद्धा पुढच्या आंदोलनाचं नियोजन कसं नाहीये हा प्रश्न निर्माण होतो. असो, तर आजवरच्या जरांगे पाटलांच्या आंदोलनावरून दोन पद्धतीने आंदोलनाची पुढची दिशा असू शकते असा अंदाज आपल्याला लावता येतो. पहिला अंदाज म्हणजे जरांगे पाटील पुन्हा उपोषणाला बसतील. जरांगे पाटील पुन्हा उपोषण करतील. यावेळचं उपोषण हे अधिक चिघळू शकतं. आपल्या मागण्या मान्य करून घेत नाहीत तोपर्यंत ते उपोषण मागे घेणार नाहीत. पण निश्चित या दिशेने आता आंदोलन जात नाही असंच दिसतंय. कारण उपोषणामागे उपोषण करून जरांगे पाटील अण्णा हजारेंच्या पावलांवरती पाऊल टाकणार नाहीत. तिसऱ्यांदा उपोषण केलं आणि पुन्हा वेळेवरून किंवा त्याच मागण्यांवरून उपोषण मिटवण्याची वेळ आली तर उभारलेलं आंदोलन हे मिटून जाण्याची भीती त्यांच्या समोर असेल. त्यामुळेच उपोषण न करता पुढची दिशा आखण्याची तयारी जरांगे पाटील करताना दिसतील. आणि यातूनच पर्याय क्रमांक दोन समोर येतो, तो म्हणजे मुंबईच्या दिशेने वाटचाल करण्याचा. ज्याप्रमाणे दिल्ली बाहेरच्या सीमांवरती किसान मोर्चा धडकला होता तीच पद्धत जरांगे पाटलांकडून अंमलात येईल असं बोललं जाते. आणि तसं घडू नये यासाठी जी पूर्वतयारी सरकार करेल ती होऊ न देण्यासाठी अजूनही जरांगे पाटील हे ठामपणे मुंबईतच धडकणार असं स्पष्ट करत नाहीयेत. पण एक बातमी इथं महत्वाची आहे, ती म्हणजे ट्रॅक्टरची.
काही दिवसांपूर्वी मराठवाड्यातल्या अनेक ठिकाणी आंदोलनांमध्ये ट्रॅक्टर वापरायला सुरुवात करण्यात आली आहे. जरांगे पाटलांच्या आंदोलनात सुरुवातीच्या टप्प्यात जेसीबींचा वापर मोठ्या प्रमाणात झाला होता, पण आता ट्रॅक्टरचा वापर हा व्हायला लागलाय. अर्थात ट्रॅक्टर समोर आल्याने त्यांची संख्या वाढली आहे, कारण घरटी ट्रॅक्टर असण्याचं प्रमाण अधिक आहे. त्यातही रस्ते बंद केले किंवा इतर मार्ग बंद केले तरी ट्रॅक्टर मार्फत नेमक्या ठिकाणी पोहोचणं हे तुलनेने सोपं ठरू शकतं. आणि त्यामुळेच किसान मोर्चा सारखंच जरांगे पाटलांच्या नेतृत्वात लाखोंच्या तयारीत मराठा समाज हा ट्रॅक्टर मार्फत मुंबईच्या सीमांवरती धडकू शकतो असं बोललं जाते. तशा सूचना सुद्धा गुप्तचर विभागांना असल्याने मराठवाड्यातल्या अनेक ठिकाणी ट्रॅक्टर मालकांना नोटिसा देण्यात आलेल्या आहेत. या नोटिसांमध्ये ट्रॅक्टरचा वापर हा आंदोलनासाठी करू नये, अन्यथा ट्रॅक्टरची जप्ती करण्यात येईल, दखलपात्र गुन्ह्यांची नोंद करण्यात येईल असं सांगण्यात आल्याची माहिती ही आंदोलनकर्त्यांनी दिली आहे. अर्थात जो अंदाज आहे त्याप्रमाणे घडलं तर मात्र महाराष्ट्रातला कायदा आणि सुव्यवस्थेची परिस्थिती चिघळू शकते. जर का गावागावातनं आपापल्या पद्धतीने मराठा समाज ट्रॅक्टर घेऊन मुंबईच्या दिशेने जायला लागला तर वेळीच ट्रॅक्टर रोखणं सरकारला कठीण ठरू शकतं. थोडक्यात पुढची दिशा किती गंभीर असेल, त्यातही अल्टिमेटमला फक्त अठ्ठेचाळीस तास शिल्लक असताना नेमकं काय होईल याचे फक्त आराखडेच सध्या बांधण्यात येत आहेत. त्यातही मराठा आंदोलनकर्ते मुंबईत येऊन धडकतील या भीतीनं प्रशासनाने तयारी करायला सुरुवात केली आहे. अर्थात उद्या जरांगे पाटील नेमकं काय बोलतात आणि काय सूचना करतात त्यावरती पुढची दिशा स्पष्ट होणार आहे. तुम्हाला काय वाटतं, मराठा आरक्षणाचं हे आंदोलन कोणत्या दिशेने जाईल? तुमची मतं आणि प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्समध्ये लिहून नक्की सांगा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी BolBhiduचं यूट्यूब चॅनल नक्की सबस्क्राईब करा.